कवी काशीनाथ महाजन यांची कविता उत्सव स्वातंत्र्याचा आपल्यापुढे सादर करते जयमाला महाजन. स्वातंत्र्याचा उत्सव आपण करू साजरा जोमाने. स्वातंत्र्याचा उत्सव आपण करू साजरा जोमाने. दिव्य तिरंगा ध्वज फडके हा उंच अंबरी डौलाने. दिव्य तिरंगा ध्वज फडके हा उंच अंबरी डौलाने. इतिहासाच्या पानोपानी असे पराक्रम त्यास स्मरू. अन सध्याच्या प्रगतीबाबत विचार मंथन खास करू. भविष्य उज्ज्वल करण्यासाठी सर्व झटूया नेटाने. दिव्य तिरंगा ध्वज फडके हा उंच अंबरी डौलाने. दिव्य तिरंगा ध्वज फडके हा उंच अंबरी डौलाने. संस्कृतीस नित जपता जपता काळानुसार बदल करू. जे जे उत्तम उदात्त उन्नत स्वीकार त्याचा सदा करू. श्रेष्ठ आमचा भारत आहे गरजूया अभिमानाने. दिव्य तिरंगा ध्वज फडके हा उंच अंबरी डौलाने. दिव्य तिरंगा ध्वज फडके हा उंच अंबरी डौलाने. देशासाठी तन मन धनही सदैव आपण अर्पूया. भारतीय मम बांधव सारे हीच भावना ठेवूया. एक संगता आपसातली जपू निरंतर प्रेमाने. एक संगता आपसातली जपू निरंतर प्रेमाने. दिव्य तिरंगा ध्वज फडके हा उंच अंबरी डौलाने. दिव्य तिरंगा ध्वज फडके हा उंच अंबरी डौलाने. स्वातंत्र्याचा उत्सव आपण करू साजरा जोमाने. दिव्य तिरंगा ध्वज फडके हा उंच अंबरी डौलाने. दिव्य तिरंगा ध्वज फडके हा उंच अंबरी डौलाने.